नमस्कार मित्रांनो, गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणापर्यंत पोहोचतील. तर उशीर न करता सुरू करूया आपण हा व्हिडिओ. तर नमस्कार मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत शंभर शाळांना भेटी देणे हा उपक्रम राबविण्याबाबत महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय क्रमांक आहे बघा या ठिकाणी दिलेला आहे. तर हा जो शासन निर्णय आहे दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीस आहे बघा. या कार्यक्रमाची प्रस्तावना बघा. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली दिनांक तेरा एक दोन हजार चोवीस रोजीच्या झालेल्या बैठकीतील निर्देशांच्या अनुषंगाने शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या शंभर शाळांना भेटी देणे याकरिता माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, नगर विकास विभाग, माननीय उपमुख्यमंत्री, वित्त व नियोजन, सर्व माननीय मंत्री व राज्यमंत्री तसेच लोकप्रतिनिधी यांना त्यांच्या मतदारसंघातील किंवा नजीकच्या किमान एका शाळेमध्ये भेट देण्यासाठी कार्यक्रम तयार करण्याबाबत शाळा सुरू होण्याच्या पहिल्या दिवशी मंत्रिमंडळ सदस्यांसह सर्व लोकप्रतिनिधी यांनी शाळांना भेटी देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. हा उपक्रम मुलांची उपस्थिती व शाळेची गुणवत्ता वृद्धिंगत करण्यासाठी राबविण्यात येत आहे. तर हा शासन निर्णय काय आहे बघा. शंभर शाळांना भेटी देणे हा उपक्रम पुढील प्रमाणे राबविण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. नंबर एक, शाळेत विद्यार्थ्याचे स्वागत करायचे आहेत बघा. आता माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री नगर विकास विभाग, माननीय उपमुख्यमंत्री वित्त व नियोजन, सर्व माननीय मंत्री व राज्यमंत्री, लोकप्रतिनिधी तसेच सर्व अप्पर मुख्य सचिव, प्रधान सचिव, सचिव यांनी सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाची सुरुवात होण्याच्या पहिल्या दिवशी त्यांच्या मतदारसंघातील किंवा नजीकच्या किमान एका शाळेमध्ये भेट देऊन सर्व विद्यार्थ्याचे स्वागत करावे. या उपक्रमाबाबत संबंधित शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक यांनी नियोजन करावे व यासाठी संबंधित जिल्हाधिकाऱ्यांच्या मदतीने सदर कार्यक्रमाची आखणी करण्यात यावी आणि संबंधित जिल्हाधिकाऱ्यांनी सदर बाबत जिल्ह्यांच्या पालक सचिवांना अवगत करून त्याप्रमाणे कार्यक्रमाची आखणी करावी, असा हा शासन निर्णय आहे बघा. यामध्ये क्रमांक दोन आहे बघा, शंभर शाळांना भेटी. यामधला अ, माननीय मंत्री शालेय शिक्षण ते जिल्हाधिकारी, तहसीलदार, मुख्य कार्यकारी अधिकारी, त्यांच्या अधीनस्थ विविध विभाग प्रमुख, गट विकास अधिकारी, केंद्रप्रमुख तसेच जिल्हा स्तरावरील अन्य शासकीय यंत्रणेत कार्यरत वर्ग एक व वर्ग दोनचे अधिकारी यांनी जिल्ह्यातील शंभर शाळांना भेट देण्याचे नियोजन करावे. यामधलं ब आहे बघा, माननीय लोकप्रतिनिधी तसेच शालेय शिक्षण विभागातील सर्व अधिकारी यांनी त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये शाळांना भेटू देऊन शाळांमधील कामकाजाचा, शैक्षणिक गुणवत्तेचा तसेच इतर सोयीसुविधांचा आढावा घ्यावा. नंबर तीन, सदर उपक्रम आनंददायी होण्यासाठी माननीय लोकप्रतिनिधी व उपरोक्त उल्लेखित अधिकाऱ्यांनी शंभर शाळांना भेट द्यावी व विद्यार्थ्यांच्या अध्ययनाचे मूल्यमापन करावे. यामध्ये नंबर चार, शाळेस भेट देणाऱ्या माननीय लोकप्रतिनिधी तसेच अधिकाऱ्यांनी शाळा व्यवस्थापन समिती तसेच ग्रामपंचायत सदस्य, सरपंच यांच्याशी चर्चा करून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचा जिल्हा परिषद शाळेत प्रवेश घेण्याकडे कल कसा वाढेल याबाबत आवश्यक उपाययोजना सुचविण्याची विनंती करण्यात येत आहे. नंबर पाच, शाळेस भेट देत असताना माननीय लोकप्रतिनिधींनी तसेच सदर अधिकाऱ्यांनी भौतिक सुविधेचा दर्जा, विद्यार्थ्यांच्या खेळाच्या सुविधेचा दर्जा, त्याचप्रमाणे शाळेतील पूरक व्यवस्था, शालेय व्यवस्थेचा दर्जा, विद्यार्थ्यांच्या स्वच्छतेच्या सवयी, शालेय पोषण आहार यासारख्या विविध विषयांबद्दल मार्गदर्शन करावे. नंबर सहा, शाळेस भेट देणाऱ्या माननीय लोकप्रतिनिधी तसेच अधिकाऱ्यांनी धोकादायक बांधकामे वापराअभावी, पाण्याअभावी बंद असलेली शौचालये यासारख्या मूलभूत समस्या आढळून आल्यास संबंधित यंत्रणेस तात्काळ आवश्यक पावले उचलण्याबाबत ठोस सूचना कराव्यात. नंबर सात, सदर उपक्रम समाज, पालक यांचा शिक्षणाकडे पाहण्याचा दृष्टिकोन सकारात्मक करणे व बालकांना आत्मविश्वासपूर्वक व्यक्त होणे तसेच दर्जेदार शिक्षणाची संधी उपलब्ध करून देणे यासाठी राबविण्यात येत आहे. सदर हा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आला असून त्यांचा संकेतांक वीस पंचवीस झिरो एकतीस एकवीस साठ आठशे दहा त्र्याण्णव एकवीस असा आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे, महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने. तर मित्रांनो, हा जो शासन निर्णय आहे, शंभर शाळांना भेटी देणे हा उपक्रम राबविण्याबाबत जो शासन निर्णय आहे आणि आपल्याला कोणकोणती खबरदारी घ्यायची आहे, आपल्या शाळेस कोण कोण भेटी देणार आहेत याबद्दलची माहिती आपण यामध्ये पाहिली आहे. तर नक्कीच आपण या शासन निर्णयाचं अवलोकन करावं. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट्स करा. धन्यवाद. हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले मनस्वी धन्यवाद.
मित्रांनो, आपण जर गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.